मला कोणी मारलं नाही, आपल्याला कोण हात पण लावू शकत नाही.
ए, रक्त निघतं, रक्त निघतं बघ ना.
रक्त बिक्त
दे ना उपटी तू पण डायरेक्ट.
पण घ्या, एवढा मोठा दांडक्या कशाला ठेवले, द्यायचं एक.
अरे बड्डे किती दादांचा, आज दादांचा बड्डे.
बड्डे नाही आता, काल ते चटका देईल दादाच्या.
<laughs>
ए, मस्त नाटक करू नका आधीच सांगते.
काय या काय आहे?
दाखव काय मला बघू दे. बाबा कसलं वेली आहेत. हा? वडाला झाडाला का काय?
लय खर्च केले किती वाटते आज.
काय यार, देत नाही काय गिफ्ट?
काय कधी दिला तरी दादाला?
नाव.
कालच आयफोन आला ना, दादांसाठी आयफोन 17 घेतला. दिल के उसने वालों ने काले काले वालों ने. तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आता सगळी घरातली गावाला गेला, ते मुरबाडला गेला, ते मी घरात एकटाच आहे ना. जिमला जाऊन आलो तर मस्त आता चिकन आणलंय ना. मला तर काय बनवता येत नाही बघा, 2 वाजला ते जेवायला आपल्याला बनवता येत नाही. तर मित्राला बोलवलंय, त्याला बोललो मस्त मला बोनलेस चिकन बनवून दे. चपात्या भाकरी तर काय नाही, फक्त चिकन खातो आणि काकडी खातो. चला आता मित्र येईल, मग मस्त आपण चिकन बनवू. आणि मग आज भाऊजींचा बड्डे, तर रात्री भाऊजींचा बड्डे पण सेलिब्रेशन करायचं आहे. तर पूर्ण ब्लॉग बघत राहा, जेवढे नवीन असतील सबस्क्राईब करा. गाईज, आता आम्ही चिकन मस्त हे केलेलं आहे. आता निखिल कुक यांना बोलवलेलं आहे आम्ही. <laughs> बघू आता कसा लागतंय. चला गाई, चिकन बनलेलं आहे. असा प्रकारे आपला काकडी आणि चिकन घेतले, निखिल कुकनी बनवले आहे. जाम भारी बनले उलट, मस्त बनवले उलट. गाईज खाऊन घेऊ, नंतर मग थोड्या वेळा जाऊ कुठे बाहेर फिरायला आपण. तर चला गाईज, आई पाणीपुरी घेऊन आले मुरबाडवरून परीला. परी काय आहे? माझा खाशील तू सगळा? सगळा खाशील का? मग किती खाशील? ओके खा.
हिची त्याला बघ.
आई कोणती मच्छी आणली? हा कुठली मच्छी?
काय माहित नाही मुरबाडची काय.
मुरबाडची मच्छी? मच्छीचं नाव आहे का? द्यायला रोज मच्छी मटण खाऊन या झाला ना, पोटात दुखायला लागला. तुला माहित आहे मच्छी घेतली तर? ही कुठली आहे?
मलाच माहित नाही नाव.
आईला गाईस फक्त नावासाठी मच्छी घेतले, मच्छीचे नाव नाही माहित काय.
बाबाला माहित आहे.
झाले का? चल तुझ्यासाठी गिफ्ट घेऊन आलोय.
काय चष्मा गॉगल?
तुझ्यासाठी इथे खोल ना.
म्हातारे झाले.
अरे घे आईला, काय तू बोलतो गिफ्ट देत नाही, घे बाबा.
ऑनलाईन मागवलेलं का?
हा बघ तरी, खोल तरी बाबा. भाकरी येतात बोलतो तुला.
हा मग.
खोल खोल, तुझ्यासाठी मागवले खास.
बघू नका इकडं.
काय बड्डेला
हा.
आज बर्थडे ना बघ.
काय ग?
अरे येत तापीला नाही.
बर्थडेच बाहेर काढलं.
काय भांडणार का बड्डे विषयी काही?
अरे तीर गावला ना.
काय का बड्डे विषयी भांडतात? घालून बघ कसं वाटतं तुला.
हे का?
घालून तर बघ कला काय त्या आईला तुझ्यासाठी.
नाही, मस्त आहे. अवतार बघ ना, गॉगल घालायला लावतो.
दादा भाकरी येतात का हिला? हा.
शिकवलं आता मी आलो तिला.
हो, आपल्याला चहा करता येत नाही साधा, शिकवले मी.
काय येतं तिला सांग मला.
काय येतं म्हणजे?
लग्नाच्या हिला काय येतं होतं?
काय येतं म्हणजे?
काहीच येत अरे बड्डे किती दादांचा, आज दादांचा बड्डे.
बड्डे नाही आता, कालच्या चटका देईल दादाच्या.
कोणाच्या तापीला नाही.
हा. ए, बस, नाटक करू नका, आधीच सांगते.
बर्थडे दिवशी गाला चटका दिली.
हा.
काय ना किती काला भांडते का आजच्या दिवस तर भांडे नको यार.
बड्डे माझ्या ढेरीवर चटका.
बघू चष्मा कसा माझा.
अरे टॅटू मस्त 12 येत चमकतो.
खरंच पाहिजे पैसा दे.
आता दाखव काय मला बघू दे बाबा. कसलं वेली आहेत.
क्वालिटी आहे.
हा, कोणाला झाडाला का काय? बारा बिलकुल 12 कसलं.
गाई मस्त मच्छी बनली.
शनिवार का?
बाबा तू नाही खाणार का?
मी नाही.
का?
माझा उपवास, मी मिरच्या तळून खाणार आहे.
मग एवढी मच्छी कोण खाईल?
शनिवार ना तुम्ही ए मी भाकरी टाकलं तर मग घेणार नाही लोकांना ना.
घे ना, घे ना.
काय आहे सुरमई?
हा.
थोडा पिसे कटला.
चला गाई, चला गाई, जाम भूक लागलेली.
घे. घे, गरीब आहे.
गरीब आहे ना ग.
बाहेर खाऊ.
एक भाकर ना मच्छी मस्त खातो टाइमपास.
जा बाहेर खा.
नंतर मग बाबा चिमको तो थिव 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 लोलते बघ.
चल रे, मेकअप करू का नको?
चला खाऊ. हे जा मेकअप कर जा.
मेकअप करू का नको? चल लवकर, केक घेऊन येऊ, 12 वाजले ना.
गाई 9:30 वाजले. हा कापू चला.
जा.
गाई झालेलो आहे आम्ही केक घ्यायला आता. अहो गीतांचे आहो.
अहो.
हसले हसते हसले, ताटात पैसे येतील आता. भाऊबीज.
बस ये ना चावी. हा, ठीक आहे, ठीक आहे.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear happy birthday
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Dada. Happy birthday to you.
झाला. देतो टिनग्या, घाबरली आई. भोंगे आला
काय झालं, माशी पडली.
खातो.
चला गाईस, केक कापून झाला अशा प्रकारे. आता फोटोज काढून घे.
बर्थडे आहे भावाचा, नाही नवरा आहे, नवऱ्याचा आहे.
<laughs> बोला गाणं बोला मग.
बर्थडे आहे नवऱ्याचा.
काय
ए फोटो काढणार रे
तुझ्याकडून, परीकडून का तुझ्याकडून?
माझ्याकडून परी.
चला गीता, गीता शेटने गिफ्ट आणलेलं आहे. लय खर्च केले किती वाटते आज.
काय यार, देत नाही काय गिफ्ट?
का कधी दिला तरी दादाला?
नाव काय?
हा ओके, सपोर्ट हा काढतो की.
हे फोटो काढणार रे यार, काय म्हणतो ब्लॉग मध्ये.
3 दादाला घेऊन आले.
हे सत्कार.
कालच आयफोन आला ना, दादांसाठी आयफोन 17 घेतला.
काय रे, आता काय नाही
हे फोटो काढ रे. चला गाईज, आता जेवायला बसलो मस्त. इथं मच्छी आहे, भाकरी आहे ना.
येते ये गौऱ्याचा नाव
आता आम्ही चाललोय डोम
काय काय काय
आता आम्ही चाललोय डोंबिवलीला. सगळी पोरं आहेत आता, यश वगैरे सगळी, PM वगैरे सगळे. तर आता मानकोलीच्या ब्रिजवर चाललोय आम्ही.
काय.
तर चला ए, चला आता आपली पोरं सगळी जमला ते ना. आता नवरात्रीची प्रॅक्टिस चालू होणार इकडे. अरे अरे अरे
अरे मी प्रॅक्टिस फुल केले परत.
चला गाईज, काय बरे आहेत ना बाकी. चला आता चालू करू आपला.
युट्यूब वर ना
लास्ट पर्यंत बघतच राहा, असाच प्रेम द्या, म्हणून माझे हार्टब्रेक होतात.
हा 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 <laughs> चायला रे.
असं पाहिजे, तू कर ना असं.
असं गाईज, असाच माझं प्रेम करत राहा, माझा हार्टब्रेक होता.
असं पाहिजे. हा तर व्ह्यू
असा करू का?
आहा.
जातात.
शिकवलं जरा, शिकवलं, ए शिकवलं आम्हाला.
एक काली पप्पी त्याच्यावर, एक काली पप्पी, काली पप्पी द्या.
एक पप्पी दे. हा
आज गोरा दिसतो रे, गोरी पप्पी.
हा तू कर असा.
नका व्ह्यू नका देऊ.
चाल, काही नका देऊ पण त्या. गाईज, कधी डान्स चालू होईल? काही आता सगळं मंडळ जमा झालेला आहे.
तर काय, आम्ही आलोय ओला, आता ओलावरती गाणं लावणार आहे.
काय काला काला उंदीर कुठे काय माहित नाही. तर आता आम्ही जागा शोधतोय गरबा खेळायला. बघू आता तो काल्याला येऊ दे, काल्याला आला. शाहरुख खान आला बघ.
भाई नमस्कार, ओळखता का मला?
नमस्कार. हे भारी आहे काय लागल ना या
नाही, महाराज ठेवलंय.
केस भारी लाग.
जटा जटा ती
केस वन साईड
वन साइड मार्केटच्या.
जटा.
अजून वाढवायची, जटा बनवायची
वा.
याला केस करायची.
जटा. काळू
ए याला मग केस अशी करायची रे.
ही या मगाशी भांडणं केली ना, एकाला
नका मारले कोण?
बघू रे, बघू इथं.
बमकवलंय पीठ.
कोणी मारला?
मला कोणी मारलं नाही, आपल्याला कोण हात पण लावू शकत नाही.
ए रक्त निघत, रक्त निघत बघ ना.
आय शपथ.
अरे रक्त बिक्त जाऊ दे.
दे ना उपटी तू पण डायरेक्ट थप्पा ठॅक.
तू पण घ्या, एवढा मोठा डांक्या कशाला ठेवले? द्यायचं एक त्या आईले तोड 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 त्या तोडायचा फोडायचा.
नाही नाही दादा, आपण लोकांची सेवा करायला थांबलो इथे. पैसे नाही घेत दादा,
हा
चांगलं काम, चांगला
एक रुपया नाही घेत. देवी सोडतो, आपल्या पवायला
चांगलं काम करतोय.
असा असा फोडायचा ना, तो फोडायचा नाही मग.
येतं म्हणून देवी सोडतो. अरे दादा मला माहिती तू हे ब्लॉकला टाकशील. तुला एक सांगू का, स्कीम देऊ का?
अरे ब्लॉक नाही, काय बोल ना.
हे ना आता कशाला, आता कॅमेरा ठेव ना
हा आता आता चालू
गेले गेले.
वरती.
ठेव ना.
चालेल चालेल.
योग्य काय झालं काय नाही होत, तेवढं थोडेफार भांडणं होतात.
कुठं हलती वाटत
इथे चालती, इथेच बमकवलं आका.
आपला
त्यावेळी पण व्हिडिओ काढला. देखो इथे ही पाणी इधर डालेगा.
नाही, तू बुडणारच नाही, बुडणारच.
एक नंबर, एक नंबर, घे, घे.
क्या केला ते?
क्या बात है!
या वाले.
गरबा गरबा.
या या मेरी जिंदगी.
बाबा, या काय ते?
प्रॅक्टिस कडक केलेली वाटते.
अरे माझा नंबर आहे ना.
प्रॅक्टिस भरपूर केली. ही सवारी. हे काय गले गले.
हा हा हा. दिल के उसने वालों ने, काले काले वालों ने. उ, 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 उ. वा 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 वा, पहिला प्राइज भेटेल या वर्षी. शी.
बघ.
ची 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 ची.
हे बाज भारी.
हे काय करत होता? ची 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 कर एकदा ची ची.
आंबे.
खतरनाक. काय या काय आहे? शी.